चोरीला गेलेल्या सेंट्रिंग प्लेटाचे जयसिंगपूर पोलिसांच्या समोर मोठे आवाहन कॉन्ट्रॅक्टर दर अमोल कांबळे जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार चिपरी येथील निहाल अत्तार यांच्या घराचं स्लॅब खोलून तेथेच ठेवलेल्या एकोणसाठ सेंट्रिंग प्लेटा चोरीला गेल्या आहेत तब्बल एक महिन्यानंतर चोरीची फिर्याद घेतल्याने त्या प्लेटा शोधणे आता जयसिंगपूर पोलिसांच्या समोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे याबाबत या सविस्तर माहिती अशी की निमशेर गावातील सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टर अमोल कांबळे यांनी चिपरी येथील ग्रामपंचायत रोड महालक्ष्मी मंदिर शेजारी डी एस ऑटो केअरच्या समोर निहाल अत्तार यांच्या स्लॅबचे काम घेतले होते सदरच्या स्लॅबसाठी कॉन्ट्रॅक्टरदार अमोल कांबळे यांनी औद्योगिक वसाहतीतील भोजलिंग नरळे यांच्याकडून एकोणसाठ प्लेटा भाड्याने आणल्या होत्या स्लॅब खोलल्यानंतर त्या प्लेटा साफ करून मालक निहाल अत्तार यांच्याकडून उर्वरित कामाचे बिल येणार असल्याने कॉन्ट्रॅक्टरदार अमोल कांबळे यांनी सदरच्या प्लेटा तेथेच ठेवल्या होत्या पण दिनांक नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी सदरच्या भाड्याच्या प्लेटा जमा करण्यासाठी कामावर गेले असता तेथे प्लेटा आढळून आल्या आहेत तसेच सेंट्रिंगच्या फळ्या आणि बांबू सुद्धा खिडकीतून बाहेर फेकण्यात आले होते त्यामुळे चोरी कोणी केली याबाबत तर्कवितर्क लढवले जात असून एक महिन्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी फिर्याद घेतल्याने आता तपास कसा करणार चोर सापडणार का सेंट्रिंग प्लेटांचा तपास लागणार का अशा अनेक गोष्टी अनुत्तरितच राहिल्या आहेत पण सदरच्या प्लेटांचा लवकर तपास होऊन प्लेटा मिळाव्यात यासाठी सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टरदार अमोल कांबळे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे मी अमोल कांबळे राणार गाव मी सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टर आहे माझे काम सुप्री इथे चालू होते निहाल अख्खरांचे स्लॅब टाकल्यानंतर खोल स्लॅब खोलल्यानंतर माझ्या गा चोरीला गेले आहे तिथून आता मी जशनपूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्यात गेलेले आहे किती गेले तुमच्या अठवन लॅटर चोरीला गेलेल्या आहेत अठ्ठावन्न लेटर सुरू गेले तरी लाख सव्वा लाखाचे नुकसान झालेलं आहे माझे मालकांचं नाव काय नेहाल अख्तार नेहाल अख्तार हा नेहाल अख्तार नेहाल अतारांच्या घरी चोरी चोरी झालेले तरी माझे कंप्लेंट पोलिस स्टेशनमध्ये फिरत गेलेले आहे आठ दिवसात नाही तपास झाला तर ही चोरी कधी झाली किती दिवस झाले चोरी होऊन एक महिना झाला मग त्याच्यानंतर तुम्ही त्यावेळी कंप्लेंट दिला नाही बरं आता तुमची कंप्लेंट घेतली पोलिसांनी घेतली बरं काय सांगितलं आता पोलिसांनी त्यावर तुमचा कोणावर संशय वगैरे आहे या चोरी संदर्भात तुमचा संशय आहे का कोणावर की बाबा या संदर्भात मालक मालक ठीक आहे